बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. समर्थ खंडोजी महाराज नृत्य स्पर्धेमध्ये बोहगावचे पेरणी नृत्य प्रथम क्रमांक तर तळोदा येथील पावरा होळी नृत्याला द्वितीय क्रमांक तर माळीवाडा सटाणा येथील नंदी नृत्य तृतीय क्रमांक. 4 दिवस सुरू असलेल्या नामसप्ताहाची झाली सांगता. पिंपळनेर येथील 196 वर्षाच्या ऐतिहासिक समर्थ खंडोजी महाराजांच्या नामसप्ताहानिमित्त भक्ती, शक्ती आणि संस्कृतीचे दर्शन घडवणारे आदिवासी नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन विठ्ठल मंदिर संस्थानचे 11वे गुरु गादीवारस हबप योगेश्वर महाराज यांनी नटराज व परमपूज्य खंडोजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून केले. यावेळी महंत सर्वेश्वर दास महाराज, API Kiran Barge, PSI Bhushan Shewale, PSI Vijay Chaure, काँग्रेसचे युवा नेते प्रवीण चौरे, इंजिनियर अशोक सोनवणे, इंजिनियर मोहन सूर्यवंशी, शांताबाई एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष बधान डॉक्टर विनोद कोठावदे आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेसाठी धुळे, नंदुरबार व नाशिक जिल्ह्यातून एकूण 15 संघांनी आपला सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत या कलाकारांनी आपल्या पारंपरिक वेशभूषा, पारंपरिक वाद्याच्या तालावर अतिशय मनमोहक नृत्य सादर केले. हजारो प्रेक्षकांची मने त्यांनी जिंकून घेतली. या स्पर्धेमध्ये साक्री तालुक्यातील मोहगाव वडपाडा येथील आमची माती आमची माणसं या संघाने पेरणी नृत्य अतिशय सुंदर सादर केले. या नृत्यास पहिला क्रमांक मिळाला असून त्यांना 21,000 रुपयाचे रोख बक्षीस देण्यात आले. तर द्वितीय क्रमांकाचे नृत्य तळोदा येथील आदिवासी पावरा होळी नृत्य, त्यांनीही अतिशय पारंपरिक वेशभूषेतून व पारंपरिक वाद्यातून आपला नृत्य सादर केले. त्यांना 15,000 रुपये द्वितीय बक्षीस देण्यात आले. तर नाशिक जिल्ह्यातील माळीवाडा तालुका सटाणा येथील नंदी नृत्य तृतीय क्रमांकाचे 11,000 रुपयाचे बक्षीस देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून प्राध्यापक SD Patil, देवा पवार शहादा व अविनाश कोकणी नंदुरबार यांनी काम पाहिले. नृत्य स्पर्धा यशस्वी करण्यासाठी नृत्य समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले व पिंपळनेरच्या या उत्सवात महत्वाचे योगदान दिले.
तांबे यांच्याकडून 3 नंबरचं बक्षीस आजच्या स्पर्धेला देण्यात आलेलं आहे. सन्माननीय आबासाहेब प्रताप उत्तेजनार्थ द्वितीय बक्षीस स्वर्गवासी आबासाहेब शांताराम नारायण कोपकर यांच्या स्मरणार्थ उत्तेजनार्थ बक्षीस हे देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी उभ्या असलेल्या महिला भगिनी, आपण मध्ये जायचंय. फक्त महिला भगिनी, महिला भगिनी, हो ताई.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हा पूर्णपणे पारंपरिक असला पाहिजे. हा प्रकारचा ऑडिओ लावलेला होता, तसा ऑडिओ असला आपण स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकता. उपस्थित आहेत. जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. जोरदार टाळ्या वाजवा. पारंपरिक वाद्य. या नृत्य प्रकाराचा सादर करताना आपली संस्कृती, आपली माती आणि आपली माणसं हा संघ वेशभूषेत नृत्य प्रकार सादर करताना
सामाजिक कार्यकर्ते उदय बिरारी हे पण कार्यक्रमात उपस्थित आहेत.
आपली माती, आपली माणसं. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. बघा, दाखवण्यासाठी आपल्याला कोणत्याही वयाचं बंधन नसतं. आपल्या संस्कृतीची, आपल्या मातीची आणि आपल्या मातीच्या संस्कृतीशी जोडलेली ही आपली माणसं अतिशय सुंदर आपल्या दातांच्या साहाय्याने अतिशय वजनदार आणि जड असलेलं नांगर हे आपल्या संस्कृती दर्शवणारी माणसं हे आपल्याला कमी दिसतात. त्या भगिनीने अतिशय सुंदर प्रकारे आपल्या कलेचं दर्शन हे या ठिकाणी घडविताना आणि दाखवताना आपल्या पिंपळनेरच्या वैभवशाली इतिहासात गेल्या 11 वर्षापासून या समितीचे कार्य, त्यांनी या समितीची स्थापना करून आपल्या त्यांचा सर्वजण करू इच्छितात. त्यांचा छोटेखानी सत्कार रावसाहेब इंजिनियर मोहनजी सूर्यवंशी, त्याचप्रमाणे त्यांच्या आजच्या मान्यवरांच्या हस्ते प्रतीक दादांचा छोटेखानी सत्कार. हॅलो. पारंपरिक नृत्य स्पर्धा संयोजन समिती, त्यात डॉक्टर मिलिंदजी भालचंद्र कोतकर, श्री प्रतीक चंद्रशेखर कोतकर, सन्माननीय देवेंद्र मुरलीधर पाटील, श्री योगेश सुधाकर कोकावणे, सन्माननीय ईश्वर सुधीर ठाकरे, सन्माननीय सचिन शंकर धामणे, सन्माननीय जगदीशजी प्रतापराव गांगुर्डे या सर्व समितीच्या सदस्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आपण आपल्या संस्कृतीचं, कलेचं, आपल्या मातीचं दर्शन घडवणारे पारंपरिक वाद्य, पारंपरिक पेहराव, पारंपरिक नृत्य याचे दर्शन घडवणारे पिंपळनेर पंचक्रोशीतील आमच्या कला उत्कृष्ट नृत्य सादर करताना नंदी पार्टी माळीवाडा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
दिवसापासून 8 ते 10 दिवसापासून चालणाऱ्या या नामसप्ताह महोत्सवामध्ये आपल्या कडक बंदोबस्ताचे सर्व पोलीस त्यात पिंपळनेर पोलीस स्टेशनचे उपस्थित सेवाने साहेब यांनी आमच्या समितीतर्फे या ठिकाणी सत्कार करायचा आहे. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी पुढे यावं मैदानात. पिंपळनेर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष PSI आलेल्या सर्व संघांना समितीतर्फे आपल्या दोन प्रतिनिधींनी मंचाकडे येऊन सदस्याकडून भोजन पास घेऊन जायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पुढील वर्षी आपल्या या पारंपरिक नृत्य स्पर्धेला पुढील वर्षाचे बक्षिसाचे मानकरी सुद्धा आपल्याला याच वर्षी मिळालेले आहेत. पुढील वर्षी जे बक्षीस आपल्या स्पर्धेला देणार आहे त्यांनी याच वर्षी याच ठिकाणी आपण बक्षीस देणार आहोत. आदिवासी संस्कृती जपणारी ही मंडळी आणि आदिवासी संस्कृतीला प्रोत्साहन देणारी ही मंडळी यांनी पुढील वर्षासाठी आजच बक्षीस जाहीर केलेले आहे. त्यात प्रथम बक्षिसाचे प्रायोजक आहेत रावसाहेब सिनियर मोहनजी सूर्यवंशी, साक्री तालुका. त्याचप्रमाणे द्वितीय बक्षिसाचे प्रायोजक आहेत सन्माननीय कैलासवासी शंकर धोंडू धामणे यांच्या स्मरणार्थ श्रीप्रमाणे उत्तेजनार्थ बक्षीस जे आहे ते सन्माननीय प्राध्यापक नरेंद्रजी मराठे सर धुळे यांच्याकडून जाहीर करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे सालाबादाप्रमाणे आमच्या समितीला सहकार्य करणारे आणि उत्तेजनार्थ बक्षिसाचे प्रायोजक आदित्य प्लायवूड पिंपळनेर याचे संचालक करून गावाकडे न फिरता नाही किंवा ज्यांना पारितोषिक मिळत नाही त्यांना प्रवास खर्च, डिझेल, त्यांचा जो डिझेलचा खर्च असेल तो खर्च सुद्धा सगळी नाराज होत नाही. त्यांना त्यांचा येण्या जाण्याचा वर्षी संघांसाठी, संघात आलेल्या सर्व स्पर्धकांसाठी अन्नदान आम्ही करतो. त्या अन्नदानात यांनी सहकार्य करून अन्नदाते म्हणून आपलं नाव दिलेलं आहे. या सर्वांचे
सर्व स्पर्धकांचं संयोजन समितीच्या वतीने पिंपळनेर येथील श्री सद्गुरू खंडोजी महाराज नामसप्ताहानिमित्त आयोजित विविध स्पर्धांचे जे मान्यवर आहेत, दाते आहेत, श्रोते आहेत, वक्ते आहेत, या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.